महाराष्ट्र सरकार 2 महिन्यानंतर निवडणुकांना जाणार आहे. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला या राज्यात किती भ्रष्टाचार होतो हे सांगितलं तर तास 2 तास पुरणार नाही. तिकडं जालन्यावरून तिकडं नांदेडला एक रस्ता केलाय, करणार आहे म्हणजे हे लोकसभेच्या आधी 90,000 कोटीचे 6 टेंडर काढले. जालना टू नांदेड एक रस्ता 11,000 कोटी रुपये टेंडरची किंमत, 15,000 कोटीला टेंडर देण्यात आलं. एस्टिमेट यांनीच केलं, काल एस्टिमेट केलं आणि आज टेंडर काढलं, असलाच प्रकार आहे. 11,000 कोटीचं काम 15,000 कोटी, एका किलोमीटरला फार नाही 73 कोटी रुपये एका किलोमीटरला सरकार तिथे खर्च करणार, 83 कोटी. दुसऱ्या बाजूने विरार पासून अलिबाग पर्यंतचा एक कॉरिडॉर करताय, जमीन ताब्यात नाही, मागणी कुणी केलेली नाही. सरकारची इच्छा, टेंडर काढलं 20,000 रुपयाचं, टेंडर जायला लागले 26,000 कोटी रुपये. एका किलोमीटरला 273 कोटी रुपये खर्च सरकार करणार आहे एका किलोमीटरला. ते चंद्रावर चांद्रयान 3 पाठवलं ना भारताने, त्याची ही किंमत, चंद्रावर जायची किंमत 600 कोटी रुपये. आणि इथं ह्यांचा रस्ता 3 किलोमीटर झाला की चंद्रावर पोचल्यासारखं वाटेल. राज्याचे एका उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जयंतराव असं म्हणतायत, अहो चंद्रावर जायला काय एक खंबा घेतला तरी चंद्रावर माणूस जातो. तो माणूस चंद्रावर पाठवायची उपयोग नाही आहे, चंद्रावर संशोधन करणारा माणूस पाठवायचा, तो त्याला खंबा, तो संशोधन करणारा माणूस खंबा घेणार नाही. त्यामुळे काय कुठे कशाला लावायचं याचं तारतम्य <laughs> सरकारने सोडलेलं आहे आणि म्हणून भ्रष्टाचार प्रचंड आहे.